सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाऊ चौकार मारू शकत नाही, पवार साहेबांचा बॉलर क्लीन बोल्ड करेल, कविता म्हात्रे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. दहिवडी येथे मानखटाव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जाहीर सभेत राष्ट्रवादी शरद पवार गट स्टार प्रचारिका कविता म्हेत्रे बोलत होत्या. या सभेत कविता म्हेत्रे काय म्हणाल्यात पाहूयात.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्याशी संवाद साधतायत राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारिका जिजाऊ सावित्रीच्या लेखी आदरणीय कविताताई म्हेत्रे आपल्याशी बोलतायत. एकदा हात वरती, जोरदार टाळी.
महाराष्ट्राच्या मातीला संतांच्या सात्विकतेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आहे. हा शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारशाचे कृतिशील वारसदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि माझ्या उपस्थित बंधू आणि भगिनीनो, एवढी अफाट गर्दी आहे, अफाट अफाट अफाट. आणि वीस तारखेला आणि तेवीस तारखेला नुसता गुलाल गुलाल गुलाल. माझ्या बंधू आणि भगिनीनो, परिवर्तन करायचंय का? नक्की का? काही जण म्हणतात यावेळी आम्ही चौकार मारणार आहे. अरे भाऊ, पवार साहेब आदरणीय कॅप्टन आहेत. चौकार कसला मारताय तुम्ही? अरे असा बॉलर काढलाय, असा बॉलर काढलाय, आदरणीय घारगे साहेब क्लीन बोल्ड घेणार आहेत.